आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील पंचक्रोशी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जवळे लोहोम फाटा या ठिकाणी पंचायत समिती खंडाळा शिक्षण विभाग व पंचक्रोशी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय जवळे लोहोम फाटा यांच्या वतीने एकावन्नवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन उद्घाटन व समारोप समारंभ घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पडळकर व गायकवाड यांनी केले. प्रास्ताविक प्राचार्य जगताप यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष एस बी पवार, उपाध्यक्ष खंडाळा विभाग शिक्षण समिती हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून अमोल गायकवाड सिव्हिल इंजिनियर कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. शाळा व्यवस्थापन समिती कडके सर तसेच लोहमगावचे सोसायटी चेअरमन प्रवीण गायकवाड व सामाजिक कार्यकर्ते दिनकर मांढरे व माजी पोलीस अधिकारी विजय गायकवाड, पी व्ही गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी सुंदररित्या मार्गदर्शन करणारे जाधव मॅडम, गशी पंचायत समिती खंडाळा व प्राचार्य जगताप यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. आभार डॉक्टर शेळके जी टी यांनी मानले. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाला. यावेळी खंडाळा तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनासाठी सहभाग दाखवला होता. खंडाळा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा निकाल असा: प्राथमिक गट प्रथम क्रमांक अनुष्का मंगेश कुदळे, शाळा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यालय नायगाव. द्वितीय क्रमांक आदिलदादा आवारे, शाळा glory English medium school Shirwal. तृतीय क्रमांक प्रथमेश विकास पडळकर, शाळा पंचक्रोशी विद्यालय जवळे लोहोम फाटा. उत्तेजनार्थ मंथन श्रीनाथ जाधव, शाळा ज्ञान संवर्धनी माध्यमिक विद्यालय शिरवळ. माध्यमिक गट प्रथम क्रमांक कृष्णा अरुण पोद्दार, शाळा प्रगती हायस्कूल शिरवळ. द्वितीय क्रमांक सिद्धेश गिरी भुजबळ, शाळा मालोजी राजे विद्यालय लोणंद. तृतीय क्रमांक अथर्व नारायण कुंभारमळा माध्यमिक विद्यालय मोरवे अपंग. श्रावणी राजेंद्र वाडकर, शाळा पंचक्रोशी विद्यालय जवळे लोहोम फाटा. कॅमेरामॅनसह संदेश चव्हाण, महाराष्ट्र न्यूज मराठीसाठी शिरवळ, एक ध्येय परिवर्तनासाठी.